करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ.
श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा, प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, त्याला बोलणाऱ्याचे प्रत्यक्षपणे त्यांचंच तोंड दुखणार आहे. आपण विचार करत बसू नका आणि आपल्याला टेन्शन घ्यायचं सुद्धा कारण नाही आहे. समोरची व्यक्ती काय बोलते त्या व्यक्तीचं तोंड दुखणार आहे. बघा, जसं पाहायला गेलं, विचार जर केला ना तर मनाला लागलेल्या आणि आगीत जळणाऱ्याला भाजण्याची भीती नसते. लोक काही बोलत असतात, आपल्या मनाला लागतं, परंतु मनाला लागलं की आपण विचार करतो, अरे ही व्यक्ती मला अशी का बोलली? ती व्यक्ती बोलून गेली ना, मग त्या व्यक्तीचं टेन्शन घ्यायचं नाही आणि आपण त्या गोष्टीचा, त्या बोलणाऱ्यांचा विचार करायचा नाही. कारण ज्यांचं मन मेलेलं असतं त्यांना मृत्यूचं भय नसतं. आपण फक्त एवढंच विचार करायचा. आपण वास्तवाचा वि-, विस-, स्वीकार करून जगण्यातच खरा आनंद शोधला पाहिजे. बरोबर की नाही? आपण जीवनाचा खरा आनंद कशामध्ये आहे हे, हे जर आपण शोधलं तर बघा, प्रत्यक्षात आपल्याला कोणीही काही बोललं तरी राग येणार नाही. स्वतःचं व्यक्तिमत्व असं बनवा की लोक तुमचे चाहते झाले पाहिजे. म्हणजे एखादं कार्य असं आपल्या आयुष्यामध्ये करा की लोक तुमच्या मागे प्रत्यक्षात तुम्ही काय करत आहात हे शोधत आले पाहिजेत. आपण एखादं असं कार्य करतो की लोक आपल्या मागे येतात की आपण चुकीचे कर्म केलेले आहेत हे शोधत बसतात. म्हणून पूर्वीच्या काळी लोक बघा दुसऱ्याच्या पायातील काटे काढत होते आणि आज तीच लोक, जमाना बदलला. पूर्वीचा काळही उत-, उत्तमाचा होता, परंतु आत्ता जर पाहायला गेलो तर लोक एक दुसऱ्याच्या पायामध्ये काटे टाकतात. असं का पाहायला मिळतं? बरोबर की नाही? आयुष्यामध्ये प्रवास करत असताना मध्ये स्पीड ब्रेकर असतं, वाहनं सावकाश चालवली पाहिजे. मग त्याचप्रमाणे केवळ ज्ञान असून उपयोगाचं नाही आहे, तर ते कसं आणि केव्हा वापरायचं याचंही ज्ञान असायला पाहिजे. आपल्याला बुद्धी प्राप्त करून दिलेली आहे, परंतु त्या बुद्धीचा वापर, त्या ज्ञानाचा वापर आपण आयुष्यामध्ये केव्हा करायला हवा एवढं तरी जाणीव नक्कीच असली पाहिजे ना. पैसा आहे, पण पैशाचा वापर केव्हा आणि कसा करता येईल याचं आपल्याला महत्त्व नक्कीच असलं पाहिजे. नुसता पैसा आहे म्हणून उपयोगाचा नाही आहे. आपली चपला असतील आणि माणसं बघा, प्रत्यक्षात जर पाहायला गेलं, ज्याप्रमाणे चपलेचं उदाहरण का दिलेलं आहे, बाहेर जात असताना आपण चप्पल घालूनच जातो की नाही? नक्कीच. कोणाच्या दारा बघा, कोणाच्या घरी जायचं असेल तर ती दाराजवळ काढली जातात का? ती चप्पल घालून त्यांच्या घरात जातात का? नाही जात. पायातली वाहनं पायातच बरी. मग तसं सुद्धा मनुष्याला एक सवय प्रत्यक्षपणे असली पाहिजे. आपल्याला जो मार्ग दिलेला आहे ना आणि जिथे थांबायचं ना तिथे नक्की थांबता आलं पाहिजे. जीवनात बदल घडवायला वेळ लागेल असं वाटत असतानाच बदललेली वेळ जीवनात अचानक बदल घडवून आणत असते. आता जीवनात बदल घडवायला वेळ लागणारच आहे, सहजासहजी नाही आहे. आयुष्य मोलाचं आहे, पण वेळ का लागतो हे समजून घ्यायला हवं. कारण अनुभव हा वय वाढल्याने येत नसतो, तर त्यासाठी परिस्थितीचा सामना करावा लागतो. असं नाही आहे ना, आयुष्य जगत असताना जसजसं आपण मोठे होऊ तसतसं आपल्याला अनुभव मिळेल, तसं नाही आहे. लहानपणापासून आपण विचार करायचा, अरे हा तर आज प्रत्यक्षपणे पाहायला गेलो, आजकालचा मुलगा, आजकालची मुलगी, हिला एवढा अनुभव आला कुठून, एक्सपिरियन्स आला कुठून? कारण प्रत्यक्ष पाहत पाहत विचार करा, आपण विचार करायचो, अरे आज हा मला मुलगा सांगत बसलेला आहे, या मुलाकडून काय ऐकायचं? परंतु त्या मुलाने संपूर्णपणे अनुभवलेलं आहे, कानाने ऐकलेलं आहे, स्वतः डोळ्यांनी पाहत आहे.
म्हणून अपयश जरी आलं तरी घाबरायचं नाही. समोरची व्यक्ती अपयश आल्यानंतरच बोलत असते ना, कारण त्यांच्या आयुष्यामध्ये आनंद होत असतो आणि आपल्याला मात्र दुःख होत असतं, कारण आपल्या पदरी अपयश आलेलं आहे. परंतु जर उलटं झालं, आपल्या वाटेला जर सुख आलं, समाधान आलं आणि त्यांच्या वाटेला जर दुःख आले ना, तर तुम्हाला बोलणारी व्यक्ती ही न थांबता डबल बोलेल, ते मात्र दुसऱ्या व्यक्तीसोबत. बरोबर की नाही? बोलायची थांबणार नाहीये, ती बोलणारच, परंतु नातं जपली पाहिजेत. म्हणून कष्ट करा, सत्कर्म करा, भक्ती करा, फळ काय मिळेल याची चिंता करत बसू नका. शेवटी बोलणाऱ्याचंच तोंड दुखणार आहे, त्यांच्याकडे लक्ष अजिबात देऊ नका. कारण अहंकार आणि गैरसमज या दोन्ही गोष्टी मनुष्याला त्याच्या मित्र आणि आप्तेष्टांपासून दूर करत असतात. अहंकार आणि गैरसमज. गैरसमज कुठून होतात? आपण डोळ्यांनी पाहिलेलं नसतं, आपण कानाने ऐकलेलं नसतं. कोणीतरी येऊन जर आपल्या कानामध्ये काही सांगितलं आणि आपण ज्या व्यक्तीसोबत घडलेलं आहे त्या व्यक्तीसोबत आपण बोलायला गेलो तर गैरसमज होतं. मग आपण विचार करतो, अरे मी बोललोय खरं आणि मीच फसलो. मग अहंकार कुठला? आपल्याला सर्व माहिती आहे, माझ्याकडेच एवढं सर्व काही आहे. अहंकार नसावा. गैरसमज त्याला सत्य ऐकू देत नाहीये, बरोबर की नाही? कारण कोणताही व्यक्ती वाईट स्वभावाचा नसतो, फक्त आपले विचार त्याच्याशी न पटल्यावर आपल्याला तो वाईट वाटायला लागतो. कुठला मनुष्य वाईट आहे हो? नाही हो. स्वभावाप्रमाणे बदलत असतो, परिस्थितीनुसार त्याला भाग पाडत असते, बरोबर की नाही? परिस्थितीनुसार त्याला भाग पाडायला का लावते? कारण वातावरण जसा माहोल असेल त्याप्रमाणे बघा. म्हणून अनेक प्रश्न असे असतात, त्याची उत्तरं त्या बुद्धीच्या कक्षेपलीकडे असतात. अशा वेळी माणसाला काही उत्तरं गृहीत धरावीच लागतात. आपण विचार करायचो आयुष्याचं कोडं सोडवायचं आहे, परंतु सुखाचा मार्ग आपल्याला सापडत नाही आहे. दुःखही भोगलं, परंतु आयुष्याचा खर अजून स्पष्टपणे जाण. मग विचार करा, का असं होतं? आयुष्याचा खरा मार्ग आपल्याला केव्हा पाहायला मिळेल? तुम्ही सर्व ज्ञानी मंडळी आहात. कोणी कसाही असो, त्याच्याशी इतकं चांगलं वागायचं की वाईटातल्या वाईट माणसाला देखील आपली कॉपी करण्याची इच्छा झाली पाहिजे. आपण आपल्या मित्राबरोबर असतो आणि समोरची व्यक्ती जेव्हा येते तेव्हा ती आपल्याशी बोलत असते. बोलत असताना आपल्याला स्वभाव लगेच समजून येतो. आपल्या बाजूचा मित्र आपल्याला बोलतो की ही व्यक्ती वाईट आहे, या व्यक्तीशी संबंध ठेवू नकोस, परंतु ते आपले शेजारीच आहेत. आपण त्यांच्याशी चांगले आहोत, ते आपल्याशी चांगले आहेत. माझा मित्र आणि तुमचं जे काही वैर असेल ते तुम्ही स्वतःहून पाहू शकता. कारण बघा, बोलणारे असे असे असतात की आपलं काही भांडण नसतं, परंतु आपल्या बाजूचे जे असतात ना ते आपल्याला दोघांमध्ये गुंतवत असतात. आता आपलंच उदाहरण घ्या ना, आपले जे नातेवाईक असतात ना, आपले आई, आपले वडील, बघा वडील त्यांच्या भावाशी किंवा बहिणीशी बोलत नसते, आई त्यांच्या भावाशी किंवा बहिणीशी बोलत नसते. मग आपल्याला, आपण कधी त्यांच्या घरी गेलेलो नसतो, आपण त्यांच्याशी कधी भांडण केलेली नसते आणि आपल्याला समोर काका किंवा मामा जर भेटले तर आपण हाक नाही मारत. आपण त्यांच्याशी कधी भांडलो का? नाही भांडलो. कधी बोलायला गेलो का? नाही भांडलो. आई वडील बोलत नव्हते म्हणून आपण बोलत नाही.
बरोबर की नाही? म्हणजे आई वडिलांचा दोष नाही आहे, काका मामाचा भाग दाखवलेला नाही आहे, फक्त उदाहरणासकट समर्थांनी आपल्याला बोध प्राप्त करून दिलेला आहे. म्हणून कोणीही कसाही असो, आपल्याला नम्रतेने बोलायला भाग पाडलं पाहिजे. नम्रतेने बोला ना, स्वीकार करा. हृदयातल्या मंदिरात अंधार असेल तर तुम्ही जगातल्या कुठल्याही मंदिरात कितीही दिवे लावा, काहीच उपयोग होणार नाही. आपल्या हृदयातील जो भगवंत आहे, आपल्याला संपूर्णपणे जर पाहायला गेलो, आपलं शरीर चालवणारा तो आहे. बाहेर दिसणारी जी मंदिरं आहेत, देवळं आहेत, त्याला कितीही तुम्ही मेणबत्त्या लावा, कितीही सूर्य बघा प्रत्यक्षपणे दिवे लावा, परंतु आतल्या गाभाऱ्यातला, आपल्या हृदयातला भगवंताला जर तुम्ही विचारत नसाल तर शेवटी काय उपयोग? तुझं आहे तुझं पाशी, परी तू जागा चुकलास. बरोबर की नाही? भाग बाहेरचा नाही चाललेला आहे, बाहेरच्या मंदिराचा नाही चाललेला, संपूर्णपणे आतल्या गाभाऱ्यातला चाललेला आहे. कारण का? मनुष्य वरवरून सर्व पाहत असतो. आपण एखादं कार्य करत असतो, त्यावेळी कार्य करत असताना ज्या प्रकारे सुरुवात करायची असते ती सुरुवात हे प्रामुख्याने परमेश्वराला स्मरण करून सुरुवात केली पाहिजे. परंतु ज्या वेळेला आपण जी सुरुवात करत असतो ती कोणालाही न विचारता आपण सुरुवात करत असतो. जेव्हा अडथळे येतात, संकटं येतात, तेव्हा आपण देवाचा धावा करत असतो. आपल्या मित्रमंडळींना सांगत असतो, आपले सहकारी असतील त्यांना सांगत असतो. मग शेवटी आपणच आपल्या पायावर दगड मारून घेत असतो आणि आपल्यालाच इजा पोचत असते. म्हणून कुठलाही मनुष्य खराब नाही, कुठल्याही मनुष्याचे कर्म बघा प्रत्यक्ष जर पाहायला गेलं तो त्याच्या कर्माचं फळ भोगत असतो. म्हणून ठेविले अनंत तैसेच राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. जय जय रघुवीर समर्थ.